शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे बघा माझी सकाळची तयारी स्वयंपाकाची आणि पोहे, बटाटे, गाजराचं भाजी, डब्याची भाजी, आमची सगळ्यांची भाजी, अशा दोन एक भाज्या केल्या मी आणि पोळ्या. आणि खूप थंडी असल्यामुळे मुलं शेकू राहिले, लय गारवा होता आज. आणि पोळ्या, भाजी, सगळं माझा स्वयंपाक असा रेडी झालेला आहे. तर बघत राहा व्हिडिओ. नंतर आज एकादस असल्यामुळे मी देवपूजा करून घेतली सकाळी. सासूबाईंना थंडीमुळे त्यांचं कंबर दुखतं, त्यामुळे त्या लवकर नव्हत्या उठल्या. मग माझी आंघोळ झाली होती, मग स्वयंपाक करून मी देव न्हाणून घेतले आणि छान असं सजवले बघा. आणि मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं का बटाटे लावले, बघा आमचे बटाटे काढलेले. तर अशा प्रकारे आमचे बटाटे झाले. मी काढताना काही तुम्हाला व्हिडिओ दाखवला नाही, कारण माझे फुलं पॅकिंगचे काम चालू राहत्या, मला वेळ नाही भेटला. हे आमच्या आजीबाबांनीच ते बटाटे काढले आणि बघू शकता मस्त मोठे मोठे बटाटे, काही छोटे. पाणी कमी असल्यामुळे एवढे खास झाले नाही, पण परत बरं आहे, चला जे आहे ते घरचं असतं ते.
तर आता मी दुपारच्या पोरांना काहीतरी नाश्ता करून राहिले आणि मी करत आहे तांदळाचे धपाटे. भक्तीला, अवधूतला, अवधूत आला शाळेतून आणि आता मी त्यांना धपाटे करते.
तर भक्तीच्या तोड्या बघा केव्हाच्या दाखवत होती, मम्मी माझ्या तोड्या दाखव. तर भक्तीला तोड्या घेतल्या म्हणून ती तुम्हाला दाखवायला लावतीये, कॅमेरा पायाकडे घेतला. आणि पोरांचं चालू होतं नाश्ता करायचं काम. आणि दादू शाळेतून आला, भक्ती त्याला बघ किती त्रास देऊ राहिली, सारखी त्याच्या अंगावर रेलायची आणि तोड्या दाखव म्हणायची, तोड्या दाखवता. बघितलं भक्तीला तोड्या घेतला, तिला तोड्याच घेतल्या नव्हत्या आम्ही चांदीच्या. तर मग तिचेवाले जे लहानपणाच्या काही वस्तू होत्या त्या चांदीच्या मोडल्या आणि मग तिला मी त्या पायातल्या तोड्या केल्या आणि तिला खूप आनंद झाला का तोड्या, कारण की तिला मी आजपर्यंत फक्त नकलीच तोड्या घालत होते आणि मग आता मी तिला चांदीच्या तोड्या केल्या. मुलांची पण हौस केली पाहिजे.
आता दुपारचे आम्ही चहा पाणी करतोय, म्हणजे दुपार काचे 5 वाजले, आता चहा पाणी करते, हातपाय धुवायचे, त्याच्यानंतर लगेच बाकीचा पसारा आवरायचा आणि संध्याकाळची रुटीन तुमच्यासोबत मी आज शेअर करते.
वाटायचं तोंडावरून चांगलं
या सगळ्यांनी चहा प्यायला.
तर दुपारचे भांडे मी घासून घेते पटपट. आणि बघते बघा मधी मधी सारखी यायची, कॅमेऱ्याकडे बघायची आणि तिला लय आवडतं असं व्हिडिओमध्ये यायला. आणि तुम्ही एका व्हिडिओत बघितलं असं किती छान ती. आणि खरं सांगू का, आज फुलं नव्हते त्यामुळं थोडंसं रिलॅक्स मी आवरलं आणि लवकर आवरले आज, नाही तर फुलं असले का फार अंधार पडतं, धुणं पण लावता येत नाही, भांडी लावता येत नाही, खूप टाईम होतो, रात्रीचे 10, 10:30, 11 वाजत्या. पण आज थोडं गावात गेले ते भक्तीला तोड्या घ्यायला, मग तिला तोड्या घेऊन आले आणि त्याच्यानंतर मग काय घरातच आवरलं. मग म्हटलं चला आज तरी लवकर स्वयंपाक पाणी करू, कारण आमचे पत्रे खूप गार पडतात, थंडीचे दिवस आहे, पोरांना पण लवकर भूक लागते, त्यामुळे मी पटपट आता धुणं ते लावून घेतले. त्याच्यानंतर लगेचच मी आता स्वयंपाकाला लागणार आहे आणि घरं झाडायचे राहिलेले तर तेवढं करून. आणि भक्ती बघा ती म्हणते मम्मी मला सॉक्स घाल. भक्तीला तिचे सॉक्स नाही, तिला आमचे मोठे सॉक्स लागत असते, नुसती मागत राहते.
तर धुणं वगैरे लावून झालं, भांडे झाले. आता मी झाडझूड करून घेते बाहेरची, त्याच्यानंतर मी स्वयंपाक करणार आहे आणि घर पण झाडायचं पडलेलं आहे. तर चला मी पटपट आता स्वयंपाक करून घेते घर झाडून. आणि मी मोठे व्हिडिओ चालू केले, मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेले आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघता तुम्ही. आणि लहान व्हिडिओ जे असतात, छोटे व्हिडिओ भरपूर बघता, पण मोठे व्हिडिओ माझे काही कोणी बघत नाही. आता तुमचं पण बरोबर आहे, प्रत्येकाला थोडंसं चांगलंच व्हिडिओ पाहिजे राहता. आणि मोबाईलची पण म्हणजे कॅमेरा जो असतो तो पण एकदम क्लीन वगैरे दिसला पाहिजे, शार्प दिसला पाहिजे. माझा मोबाईल साधा आहे, त्यामुळे माझे व्हिडिओ एवढे भारी होत नाही. पण तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा असला तर मी प्रयत्न नक्कीच करील आणि व्यवस्थित सगळे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. फक्त माझ्या व्हिडिओची टायमिंग बदलू राहिले मी, कारण की माझं जे मोबाईलचं नेट आहे ते पुरत नाही. मग मी वायफाय मिस्टरांचं घेऊन आणि मग मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करत असते. तर माझी व्हिडिओ कधी मी सकाळी टाकते किंवा संध्याकाळी झोपताना टाकत असते. दुपारी काही माझ्या मोठ्या व्हिडिओ नसतात, पण ज्या रील बनवते मी त्या दुपारी टाकत राहते. तर सगळ्यांनी मला असंच प्रेम द्या आणि माझी व्हिडिओ बघत राहा, जेणेकरून मला तुमचा सपोर्ट असल्यावर बरं वाटतं आणि मला पुढं जायला पण बरं वाटेल का आपण बी आपलं काहीतरी दाखवलंच पाहिजे. त्यामुळे मी ते व्हिडिओ चालू केलेले. आणि असं काही नाही तुम्हाला मी घरातलं दाखवते, मी तुम्हाला वावरातले पण रुटीन शेअर करत राहते. जितकं होईल तो तितका मी प्रयत्न करत राहते की तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ पोहोचू शकता. तर एक साडी घालायला काढली होती, मग ती ठेवून दिली व्यवस्थित पिशवीत पॅक करून. आणि सहसा मी साड्या अशा पिशवीतच पॅक करून ठेवते, म्हणजे खकाना वगैरे होत नाही. सगळ्या पॅक असल्यावर व्यवस्थित आपल्याला घालता पण येतं. आणि माझं कपाट असं व्यवस्थितच लावलेलं राहतं दरवेळेस, बघू शकता. तर संध्याकाळची देवपूजा झाली आणि आता मी तुळशीला पण दिवा लावते. आज एकादस असल्यामुळे मस्त तुळशीला म्हटलं जरा थोडं उजेड असताना दिवा लावून देऊ. तसं रोज बी लावतो, पण व्हिडिओमध्ये काय कधी दाखवत नाही, एखाद टायमाला दाखवते जेव्हा वेळ भेटतो तेव्हा. तर तुळशीसाठी मी मस्त दिवा लावून घेऊन जाते. तुळशीपाशी सकाळी सारवलं, पण भक्तीने रांगोळीच नाही काढून दिली. आणि जिथं काढली मी वाट्यावरती बी तिने पुसून टाकली आणि देवापसली कशी तरी ठेवली, तिथं पण पुसायला चालली होती. तर लहान मुलं कशा असतात, जे आई वडील करते किंवा आई जे करते तेच करते. पण बघा देवापसली रांगोळी संध्याकाळपर्यंत अजून चांगलीच आहे आणि सजवलं तर अजूनच भारी दिसतं ते. तर चला झाली देवपूजा, आता घर बी स्वच्छ वगैरे झालंय सगळं मस्त. आता मी स्वयंपाक करून घेते, काय करावं ते बघते आता भाजीला. तर तुम्हा सगळ्यांनी एक वस्तू मला दाखवायची राहिलीच आहे. भक्तीला तोड्या घेतल्या त्या तर दाखवल्या आणि मला कानातले घेतले, म्हणजे तेच कानातले माझे जे पहिले होते लग्नाचे ते खूप खराब झाले होते. मी आता 10 वर्षापर्यंत तेच कानातले वापरत होते आणि मग मी ते मोडून टाकले आणि त्याच्या बदली मी दुसरे कानातले घेतले. तर बघू शकता माझे कानातले डिझाईन कशी वाटते. हरिपाठ हरिपाठ, हा हरिपाठ, रामकृष्ण हरी, हा हा.
आज दोन्ही पोरं आजीसोबत बघा हरिपाठ करायला बसले होते, पण दादू जास्त नाटकं करत होता आणि भक्ती बघा कशी जसं आजी बोलते तसंच बोलत होती आणि पुस्तक पण घेऊन बसली होती आणि तिच्या तिच्या नादात चाललं होतं हरिपाठ मस्त बाई.
छान आहे का? हां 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 हां, जेवायला या सगळ्यांनी. हां,
चला संध्याकाळचे जेवण वगैरे झाले, आता घासायचे भांडे आणि आता मी भांडे घासून घेते. संध्याकाळ झाली म्हणजे थंडी पण वाढत राहते. तर चला इथेच माझ्या व्हिडिओची एंड करते. भेटूया परत नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री.